पुन्हा Khichdi. रोजचं काय हे भात, Khichdi, rice rice rice.
ते Rice वॉटर केसांना आणि Rice फेस पॅक चेहऱ्याला चोपडते. मग थोडासा Rice पोटात गेला तर काय होईल?
You will be beautiful inside out.
अगं आई, मी Dieting करते ना.
नाही, काय होतं काय Dieting केल्याने? हं?
Dieting केल्यामुळे आपल्या शरीरात विविध पोषण तत्वांची कमतरता भासते. त्यामुळे केस गळती, त्वचेचे विकार आणि अशक्तपणा या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि Dieting केल्याने आपला क्यूटनेस सुद्धा कमी होतो.
शिक.
आई, मला वजन कमी करायचंय आणि
नाही बेटा, कर बेटा, तू Dietingच कर आणि वजनच कमी कर आणि अशी सुकडी बोंबील होऊन जा. बायका गुटगुटीत बालक स्पर्धेमध्ये पेपरमध्ये फोटो देतात, मी कुपोषित बालक स्पर्धेमध्ये तुझा फोटो देते. आणि त्या शाळेतल्या सरांना सांगते मी की तो हाडांचा सापळा आहे ना, तो काढून फेका प्रयोगशाळेमधला तुमचा. या माझ्या पोरगीलाच लटकावा तिथे. जळली मेली फॅशन ती, दळभद्री लक्षणं कुपोषित होण्याचे. चालल्या त्या वजन कमी करायला, अंगामध्ये ताल नाही, काम करायची बोंब नाही यांची, आणि चालल्या त्या वजन कमी करताय, वजन कमी करताय. भरा मग दवाखान्यात पैसे, मी दवाखान्यात पैसे भरणार नाहीये. चालू दे.
तुझ्या बोलण्या खाण्यापेक्षा नाही, मी ही Khichdi खाईल, रोज खाईल. बस कर पण आता बस.